नमस्कार. लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची आणि नाराजदायक बातमी या ठिकाणी समोर आलेली आहे. ही बातमी ऐकून बऱ्याच महिला नाराज पण या ठिकाणी झालेले आहे. तर चला या ठिकाणी सविस्तर जाणून घेऊ काय न्यूज आहे ती. पैसा मिळणार तर मिळणार कधी आहे, जूनचा हप्ता कधी मिळणार आणि जूनचा हप्ता वाटप चालू झाला की नाही आणि झाला तर कधी मिळणार पैसा. या ठिकाणी आजच्या तुमच्या डोक्यातले सर्व या ठिकाणी प्रश्न निघणार आणि बऱ्याच महिला या ठिकाणी नाराज होणार आहे. तर चला बघू अपडेट काय आहे. तर चला या ठिकाणी बघूया, करूया अपडेटला चालू. चालू करण्यापूर्वी तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलला नवीनच व्हिजिट देत असाल आणि तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर लगेच करून घ्या. या यूट्यूब चॅनलवर तुम्हाला डायरेक्ट या ठिकाणी अपडेट मिळते. जी राज्य सरकार घोषणा करतं त्या घोषणेची पावती तुम्हाला या ठिकाणी या व्हिडिओच्या माध्यमातून, या चॅनलच्या माध्यमातून मी तुम्हाला बोलून दाखवतो. त्यामुळे तुम्ही बाकी अफवांवर या ठिकाणी विश्वास ठेवू नका. आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमचा आम्हाला जिल्हा कमेंटच्या माध्यमातून कळवा, जेणेकरून आम्ही तुम्हाला सांगू शकतो की तुमचा जिल्ह्यामध्ये पैसा कधी वाटप चालू होणार आहे आणि पहिल्या टप्प्यात होणार आहे की दुसऱ्या टप्प्यामध्ये. या ठिकाणी दोन टप्प्यामध्ये पैसे वाटप चालू होते. तर चला या ठिकाणी बघू, नाराजदायक गोष्ट पण या ठिकाणी आलेली आहे. एक महिलांना अतिशय नाराज करणारी गोष्ट अपडेट या ठिकाणी समोर आलेली आहे, ती पण आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ. यामुळे तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा. अर्धवट ऐकून तुमचंच नुकसान या ठिकाणी होईल. तुम्ही अर्धवट ऐकसान, अर्धवट हे ज्ञान काहीच कामीचं नसतं. तर चला या ठिकाणी बघूया काय आहे. मानसिक देणीत बदल बदल या ठिकाणी करण्यात आलेला आहे. सध्याच्या योजनेनुसार वय एकवीस ते पासष्ट या वयोगटातील महाराष्ट्रातील पात्र महिलांना दर महिना पंधराशे थेट त्यांच्या बँक खात्यामध्ये डी बी टीद्वारा या ठिकाणी जमा केले जात होते. तर यामध्ये या ठिकाणी काहीतरी बदल करण्यात आलेला आहे. ते तुम्हाला उद्याच्या किंवा परवाच्या या ठिकाणी अपडेटमधून तुम्हाला कळून जाईल की नवा बदल काय करण्यात आलेला आहे, वयमध्ये काय बदल करण्यात आला आहे. सर्व अपडेट तुम्हाला उद्या किंवा परवा व्हिडिओ येईन, लगेच तुम्हाला बघण्यास मिळेल. पण आपलं चॅनल तो मी सबस्क्राईब केलेलं पाहिजे, तेव्हाच तुम्हाला तो व्हिडिओ बघायला मिळेल. तर चला या ठिकाणी बघू काय काय अपडेट आहे. जूनच्या हप्त्याचं काय आहे, जूनचा हप्ता मिळणार आहे की नाही मिळणार आणि वाटप चालू झाले आहे की नाही झाले, लगेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ. तर चला या ठिकाणी करू व्हिडिओला चालू. आता या ठिकाणी ही बातमी लक्षपूर्वक ऐका, ही अपडेट खूप महत्त्वाची आहे. तर चला या ठिकाणी चालू. सध्याचे आर्थिक संदर्भ या ठिकाणी बघू शकतो आपण. राज्यातील एन सी पी नेते छगन भुजबळ व दत्तात्रय यांनी भरले यांनी योजना राज्य बँकेवर एक आर्थिक ओझे या ठिकाणी असण्याचे नमूद केलेले आहे. यामुळे काही विकास कामाचा निधी उपलब्ध होण्यात अडचणीत आहे. भविष्यात करवाढ या ठिकाणी लागू शकते. या ठिकाणी आपण बघू शकतो अपडेट अशी आलेली आहे की आता लाडक्या बहिणी योजनेचा जो हप्ता आहे तो हप्ता या ठिकाणी थांबण्यात आलेला आहे. तर चला समोरची अपडेट बघू, समोरची काय अपडेट आहे आणि त्या अपडेटहून तुम्हाला कळून जाईल की तुमचा हप्ता का थांबलेला आहे. तर चला या ठिकाणी करू त्या अपडेटला सुरुवात.
तर चला, ती या ठिकाणी अपडेट आपल्यासमोर आलेली आहे, तर मी तुम्हाला ती वाचून सांगतो. जून दोन हजार पंचवीसच्या बाराव्या हप्त्याची प्रक्रिया या ठिकाणी थांबलेली आहे. इकडे लक्ष द्या. हीच बातमी ऐकून बऱ्याच महिलांना नाराज झालेल्या आहे. बऱ्याच महिलांना या ठिकाणी खूप नाराजी वर्तवलेली आहे. बातमी अशी आहे की बारावा जो हप्ता आहे त्या हप्त्याची प्रक्रिया या ठिकाणी थांबण्यात आलेली आहे. तर चला, मे मईपर्यंत अकरावा हप्ता या ठिकाणी महिलांच्या बँक खात्यामध्ये जमा केलेला होता. मेचा हप्ता तुम्हाला सर्वांना मिळालेला होता. आता जो जूनचा हप्ता आहे तो जूनचा हप्त्याची जी प्रक्रिया आहे ती थांबण्यात आलेली आहे. तर चला आपण बघू काय आहे याचं कारण. काही महिलांना ज्या ज्यांना केंद्र, राज्य, पी एम किसान व नमो शेतकरी महासन्मान निधी या दोन निधी अंतर्गत त्यांना बारा हजार रुपये मिळत आहे, त्यांना फक्त आता पाचशे रुपये किंवा हजार रुपये देण्याची या ठिकाणी सरकारने घोषणा केलेली आहे. आणि बऱ्याच अपात्र महिलांनी या ठिकाणी लाडकी बहीण योजनेमध्ये फॉर्म भरलेला आहे, खूप मोठी घोटाळा या ठिकाणी केलेला आहे. त्यामुळे या ठिकाणी लाडकी बहीण योजनेचा जो बारावा हप्ता आहे, जूनचा हप्ता आणि तो जुलैचा हप्ता तुम्हाला एकत्रित येऊ शकतो. एकत्रित तुम्हाला तो जुलै महिन्यामध्ये म्हणजेच ह्या महिन्यामध्ये तुम्हाला मिळणार आहे. आता या जुलै महिन्याच्या शेवट शेवट तुम्हाला तो मिळणार आहे. काही कारणास्तव या ठिकाणी प्रक्रिया या ठिकाणी थांबलेली होती. प्रक्रिया आज पण थांबलेली आहे, पण कालांतराने ती प्रक्रिया चालू होईल एक ते दोन दिवसानंतर आणि तेथून दोन ते तीन दिवसानंतर तुम्हाला तुमच्या बँक खात्यामध्ये पैसा जमा दिसेल. त्यामुळे तुम्ही घाबरू नका. बऱ्याच महिला नाराज पण झालेल्या आहे की आता प्रक्रिया थांबलेली आहे, बाराव्या हप्त्याची प्रक्रिया थांबलेली आहे असं महिलांना वाटत आहे की आता ती प्रक्रिया चालू कधी होईल. तर ती प्रक्रिया दोन ते तीन दिवसात चालू होईल आणि पुढील दोन ते तीन दिवसात तुम्हाला तुमच्या बँक खात्यामध्ये एकत्रित जून आणि जुलैचा हप्ता या ठिकाणी प्राप्त होईल. तर चला, एवढीच अपडेट होती. हीच अपडेट ऐकून बऱ्याच महिलांना दिलासा पण मिळालेला आहे. पण जी खोटी अपडेट होती की आता लाडकी बहीण योजना बंद होणार, आता बा अकरावा बारावा व तेरावा हप्ता मिळणार नाही, आता पुढील हप्ता मिळतील, या सर्व अफवा होत्या आणि त्या अफवा तुम्ही बघू नका. आपल्या यूट्यूब चॅनलला सत्य बातम्या या ठिकाणी राहतात आणि या डायरेक्ट राज्य सरकारने घोषित बातम्या असतात. त्यामुळे तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलला लगेच सबस्क्राईब करा, कारण की हे चॅनलच खूप मोठे चॅनल आहे, त्यामुळे लगेच सबस्क्राईब करा. या चॅनलवर अफवा नसतात, त्यामुळे तुम्ही सबस्क्राईब करा. तर चला, भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये.